नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Vishal Shinde बारा चौदा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्वांचा लाडका आणि मुंबईचा बेताज बादशाह पब्लिकचं भिताड म्हणजेच मथुर एक हजार एक. मित्रांनो खूप दिवस झालं मैदानामध्ये नव्हतो, मला माहिती आहेच. आणि गेल्या मित्रांनो काल आपल्या मथुरची एक बिनजोड झाली उंबरवडे येथे मित्रांनो बिनजोड झाली झाली आपल्या मथुरची आणि तिथं मथुर आणि किस्मत होता ह्यांनी मित्रांनो विजय प्राप्त केला. तुम्हाला माहिती आहे त्याच्या अगोदर पण आपल्या मथुरचा फेरा टाकलेला आणि चांगला पळत होता. आणि आ- काल मित्रांनो मथुर तुम्हाला माहिती आहेच काय पाहिला आहे ती बिनजोडमध्ये विजय प्राप्त केला. आता सर्वांना आतुरता आहे ती म्हणजेच येणाऱ्या आगामी एक टॉपचं मैदान येते तुम्हाला माहिती आहेच आणि त्या मैदानामध्ये नक्की दिसेल का मथुर तर तेच सांगणार आहे. आणि एक मैदान येते मित्रांनो त्याच्या अगोदरच मैदान आहे, एक चोवीस तारखेला येणाऱ्या तुम्हाला माहिती आहे टॉपचं मैदान आहे. ह्या मैदानामध्ये आपला मथुर येईल का, कारण खूप जण पण मित्रांनो म्हणतात की चोवीस तारखेला मथुर दिसणार आहे दिसणार आहे, पण तीच सांगणार आहे मित्रांनो आपण ते येणाऱ्या चोवीस तारखेला आपला मथुर आपल्याला मित्रांनो दिसणार नाही आहे, डायरेक्ट आपल्याला दिसणार आहे ती म्हणजेच नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे शिवसेना पहिले अधिवेशन आणि श्रीनाथ केसरी ही मैदान आहे मित्रांनो टॉपचं मैदान आहे आणि नऊ नोव्हेंबरला ही मैदान संपन्न होत आहे. आणि ह्या मैदानाचा मित्रांनो एकच उद्देश आहे म्हणजेच गोवंश तुम्हाला माहिती आहेच. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे टॉपचे नंदी मात्र दिसणार आहेत तीच. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण तुम्हाला माहिती आहेच काय फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, परत ट्रॅक्टर आहेत मित्रांनो तीन आणि बुलेट, परत युनिकॉर्न, परत मित्रांनो गाडी आणि प्रत्येक गट विजेत्याला असणारे ती म्हणजेच एच एफ डिलेक्स गाडी. गट पास झाला तर त्या लगेच गाडी देणार आहेत. तर हे सर्व टॉपचंच मैदान आहे आणि डायरेक्ट आता आपल्याला मथुर येणाऱ्या नऊ तारखेलाच मैदानामध्ये दिसणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच मथुर आता सध्या आजार आजारातनं बारा झाला आहे आणि आता टॉपमध्येच पळतून पहिली हाय तीच दहशत मित्रांनो मथुरच्या अंगामध्ये आणि ताकद आणि धमक हाय तीच आहे. आजारामध्ये मित्रांनो होता मथुर आणि आजारा आजारापासून मित्रांनो आजारातनं बाहेर निघाला मथुर आणि आता सर्व रिकवर झाला आहे, सर्व चांगलं झालं आहे आणि तीच मित्रांनो फिटनेस आपल्या मथुरची आणि हाय तशीच आहे. आणि मथुर येणाऱ्या नऊ तारखेला टॉपच्याच पायऱ्यात दिसणार आहे, पण नक्की कुणापर्यंत दिसेल हे सर्वांना प्रश्न पडला आहे, पण कन्फर्म नाही आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय पण नक्कीच अंदाज आहे आपला की नक्की कुणापर्यंत पळेल, तर तीच सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर आपला मथुर आणि तीन मित्रांनो नंदी, तीनपैकी आपल्याला पाहायची दाट शक्यता आहे मथुरची, तर नक्की कोणत्या नंदीत तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे तुम्हाला. तर सांगायला सुरू करूया. पहिला म्हणजे पहिला असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो घोटचा छोटा सर्जा, तुम्हाला माहिती आहे टॉपमध्येच पळतो, त्याच्यामुळे आपल्याला घोटचा सर्जा आणि मथुर ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसायची शक्यता खूप आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्या मैदानामध्ये सर्व पब्लिक मात्र खूप येणार आहे आणि पब्लिक म्हणलं की आणि घोटसर्जा तुम्हाला माहिती आहेच पब्लिक लागलं थोडासा भेतो आणि मथुर पब्लिकचा बादशाह आहे, तुम्हाला माहिती आहेच, कोण पण पुढे उद्या त्याला भेटच नाही मथुर. त्याच्यामुळे पब्लिकनी गाडी लागली तर मथुर पब्लिकने असणार आणि घोटचा सर्जा आतून असणार, त्याच्यामुळे काही विषयच नाही. त्यामुळे असं वाटतंय की मथुर आणि घोटचा सर्जा पैल. आणि दुसरा पायरा असं आहे वाटते आपल्याला ती म्हणजेच शाकीरबायांचा राजा, तुम्हाला माहिती आहेच ही मित्रांनो दोन्ही टॉपची नंदी पाहिलेले पेडगाव मैदानामध्ये आणि ह्या दोन्ही पण नदीला काय स्पीड लागलेलं तुम्हाला माहिती आहेच, टॉपचं स्पीड लागते. त्याच्यामुळे असं वाटतंय की आपल्याला पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला मित्रांनो येणाऱ्या नऊ तारखेला पैत्याने दिसेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच राजा पण टॉपमध्येच पळतोय आणि मथुर पण टॉपमध्येच पळतोय. त्याच्यामुळे असं वाटतंय की मथुर आणि मित्रांनो राजा ही पैल, मथुर आणि राजा पैल का नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि घोटचा सर्जा आणि मथुर पण पळणार का नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की मथुरला पण टॉपचं स्पीड आहे, घोटचा सर्जाला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि शाकीरबाईंच्या राजाला पण टॉपचं स्पीड आहे आणि मथुरला पण टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे राजा किंवा मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल ती म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा. आणि तिसरा असणार आहे, तिसरा म्हणजे कोणता तर तीच सांगणार आहे मित्रांनो. तिसरा म्हणजेच मित्रांनो आता सध्या खूप दिवस झालं नऊ दहा महिने चालते तुम्हाला माहिती आहेच, घरीच होता, आजारी आजारी होता, म्हणजे आजारी नव्हता मित्रांनो, त्या पायाला लागलेलं तुम्हाला माहिती आहेच. आणि तीच संघर्ष योद्धा म्हणजेच महिब्या, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो महिब्या आणि मथुर ही पण जोडी आपल्याला पाहायची दाट शक्यता आहे, कारण की आता सध्या महिब्या पण आजारातनं म्हणजेच आजारीच होता मित्रांनो, म्हणजेच पायाला लागलेलं, त्याच्यामुळे आपला महिब्या तुम्हाला माहिती आहेच खूप दिवस झालं बाहेर नव्हता, पुढच्या पायाला लागलेलं, त्यामुळे मथुर पण आजार होता आणि आपला महिब्या पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच आजारीच होता. दोन्ही पण ते मित्रांनो बाहेर निघल्यात आजारातनं. आपल्या मोठ्या मथुरला पण टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहे मथुरला काय स्पीड लागतं ती, आणि महिब्याला पण टॉपचं स्पीड लागतं, त्याच्यामुळं मथुर आजार होता तुम्हाला माहिती आहेच. आणि आपला महिब्याच्या पायाला पुढच्या लागलेलं, त्याच्यामुळे आता सध्या महिब्या रिकवर सर्व कवर झाला आहे आणि त्याचा फेरा पण टाकला तुम्हाला माहिती आहेच. आणि फेऱ्यामध्ये पण टॉपचं स्पीड मात्र महिब्या लागले, त्यामुळे येणाऱ्या नऊ तारखेला शंभर टक्के आपल्याला महिब्या दिसणार आहे. त्यामुळे असं वाटतंय की महिब्या आणि मथुर ही जोडी आपल्याला टॉपचीच पाहिजे दिसेल. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की दोन्ही पण मित्रांनो खूप दिवसातनं मैदानामध्ये येते तुम्हाला माहिती आहेच. आणि आजार आजारात मित्रांनो हे दोन्ही पण नंदी होते आणि नक्कीच ही दो दोन्ही पण नंदी आत्ता आजारातनं बाहेर निघल्यात आणि त्याच्यामुळे असं वाटतंय की ही दोन्ही पण नंदी एकत्र आली तर मात्र दोन्ही पण दोन्ही पण नंदीला चांगलं स्पीड लागेल, कारण की माहिबाला पण टॉपचं स्पीड आहे आणि मथुरला पण टॉपचं स्पीड आहे. त्याच्यामुळे ही दोन्ही पण नंदी एकत्र आली तर नक्कीच मित्रांनो दोन नंदी काहीतरी करून दाखवतात. नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो, ह्या तीन नंदीपैकी आपल्या मथुरबरोबर कोणता नंदी पळेल किंवा दुसरा नंदी कोणता पळेल, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. आपला मथुर डायरेक्ट आता आपला नऊ तारखेच्याच आगामी टॉपच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तर चला मित्रांनो, आणि येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये सर्व नंदीला खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.